अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 21 दिवसांची सेवा माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी चालू केली आहे की नाही, कोणी कोणी चालू केली आहे 21 दिवसांची सेवा, 11 दिवसांची सेवा कोणी चालू केली आहे, तर त्यांनी मला कमेंटद्वारे विचारू शकता, मला कमेंट करू शकता तुम्ही. तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा, म्हणजे मी त्याच्यातनं तुम्हाला प्रयत्न करेल नक्कीच सांगायचं. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगायचं नक्कीच प्रयत्न करेल. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना म्हणजे असं टाइम नसतो, वेळ नसतो. बघा, जॉब करतात लोक खूप आजकालच्या बिझी लाईफमध्ये आहे ना. बघा, देवाला सुद्धा वेळ देणं खूप महत्वाचं असतं, कारण देवाला आपल्याकडून वेळ पाहिजे असतो. मी ही गोष्ट तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितली, कारण बघा आपण नको ते वेस्ट टाइम घालवतो बघण्यात, मोबाईल बघण्यात, टीव्ही बघण्यात, असं आपण म्हणजे काही गोष्टींसाठी फालतू वेळ घालवतो. पण आपण बघा दिवसातून फक्त 5 ते 10 मिनिटं आपण आपल्या देवासाठी नाही देऊ शकत का सांगा बरं? आपण इतर वेळेस म्हणजे बरेच असे लोक असतात की बघा, मी कोणाला बोलत नाहीये, फक्त एक तुम्हाला उदाहरण सांगते. बरेच लोक असे फोनवर बोलतात 2-2 तास, 1-1 तास. पण मला काय म्हणायचंय, तुम्ही आहे ना जिथं 1 तास बोलता ना तिथं तुम्ही अर्धा तास बोला, बरोबर, अर्धा तास बोला, पण तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटं आपल्या देवासाठी द्या, आपल्या स्वामींसाठी द्या. तरच ज्यावेळेस बघा, ज्यावेळेस तुमच्यावर संकट येतं ना, त्यावेळेस आपल्याला आपले देव, आपले स्वामी, आपले गुरुच आपल्याला आहे ना त्या संकटातून बाहेर काढतात. त्यामुळे आपल्याला आहे ना या बिझी लाईफमध्ये आहे ना देवासाठी 5 मिनिटं तरी आपल्याला वेळ द्यायला पाहिजे. आणि ज्यांना कोणाला काहीच जमत नाही सेवा करा, मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही सेवाच करा, 1-1 तास देवासमोर बसा असं म्हणत नाही मी. फक्त तुम्ही आहे ना 2 मिनिटं तुम्ही जिथं असाल तिथं फक्त आपल्या स्वामी महाराजांचा अगर कोणत्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करा, पण ते मनाच्या श्रद्धेने, मनाच्या एकाग्रतेने तुम्ही बोला, कारण तुमची जी हाक आहे ना ती परमेश्वरापर्यंत पोहोचते नामस्मरणामुळे. आता तुम्हाला आहे ना बघा, आपण हे करत असतो होम यज्ञ हवन, म्हणजे जे काही आपण करत असतो, आपण संकल्पित सेवा करत असतो, तर त्यांनी काय होतंय, आपल्याला लाभ भेटतो, फळ भेटतं त्या गोष्टीचं. पण नामस्मरण केल्याने काय होतं माहितीये का, नामस्मरण केल्याने आपल्याला दुप्पट तिप्पट फळ भेटतं. आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस आपण परमेश्वराला आठवण काढत असतो, आपण त्यांना आवाज देत असतो, आपण त्यांना हाक मारत असतो, त्यावेळेस ते लगेच आपली हाक ऐकत असतात. आणि आपण ज्या अवस्थेत असाल, ज्या संकटामध्ये असाल, त्यावेळेस लगेच आपल्याला मदत करतात. ते कोणत्याही रूपात येऊन आपली मदत करतात. त्यामुळे आपल्याला देवाची सेवा करणे किंवा आपल्या स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, अगर कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा पण केली पाहिजे असं मला वाटतं. बघा, आपण हे ना काय करत असतो, आपण कोणत्याही देवांच्या सेवा करत असतो, कोणत्याही देवाच्या करा, स्वामींच्या करा, दत्त महाराजांच्या सेवा करा, पण त्या मनापासून श्रद्धेने, मनाच्या एकाग्रतेने करा, तरच तुम्हाला फळ मिळतं त्या सेवेचे. तर बघा, आपण आहे ना गुरूंची सेवा करणं सुद्धा अतिशय महत्वाचं असतं. कारण बघा असं म्हणतात, ज्यावेळेस देव कोपतो ना त्यावेळेस आपल्याला कोणी साथ देत नाही, कोणी तारत नाही आपल्याला. त्यावेळेस आहे ना आपल्याला कोण तारतं माहिती आहे तुम्हाला? आपले गुरु आणि आपले स्वामी आपले गुरु आहेत, दत्त महाराज आपले गुरु आहेत. बघा तुमचे कोणतेही गुरु असू दे, पण गुरूंची सेवा करणं अतिशय खूप महत्वाचं असतं. कारण आपले गुरुबळ स्ट्रॉंग जर ठेवायचं असेल ना, आपल्याला आपल्या पाठीशी भक्कम ठेवायचं असेल तर आपल्याला गुरूंची सेवा करणं अतिशय महत्वाचं असतं. आपण देवांची सेवा करत असतो, तसंच आपल्याला गुरूंची सेवा सुद्धा करायची असते. कारण काय होतं कधी कधी आहे ना बघा, आपल्यावर संकट येतात, अडथळे येतात, तर ते त्या गोष्टी सामना करण्यासाठी ना आपले गुरुच आपल्याला तारत असतात. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा करायची असते. कारण याने काय होतं माहितीये का, कोणतीही करणी बाधा, वाईट शक्ती, कोणतीही नकारात्मकता आपल्याजवळ फिरकत नाही. आपल्याला कोणी काहीच करू शकत नाही. कारण का? कारण आपल्याजवळ एक आपल्या गुरूंचं आपल्याला साथ असते, गुरूंचं पाठबळ असतं आपल्या पाठीशी. त्यामुळे आपण त्याच्यामुळे आपण खंबीरपणे कोणत्याही गोष्टीचा सामना करू शकतो. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा करणं खूप अतिशय महत्वाचं असतं. बघा, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे 10 एप्रिलला. त्यानिमित्त सगळे माझे स्वामी भक्त, माझ्या सगळ्या मैत्रिणी स्वामी सेवा करत आहे 21 दिवसांची, कोणी 11 दिवसांची करत आहे तर कोणी 21 दिवसांची, आणि कोणाला शक्य नाही 21 दिवसांची 11 दिवसांची सेवा, तर ती लोक सुद्धा 7 दिवसांची सेवा चालू करणार आहे. आणि तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहेत, तुम्ही काहीच केलं नाहीये अजून, तर काही हरकत नाही, घाबरू नका. तुम्ही उद्याच्या गुरुवारी सुद्धा सेवा चालू करू शकता. 7 दिवसांची संकल्पयुक्त सेवा तुम्ही चालू करा किंवा आपल्या फक्त स्वामी महाराजांसाठी सेवा चालू करा. तर बघा, ज्यांना कोणाला काही जमणार नाही, मी आधी व्हिडिओ सुद्धा केलेला होता, आता सुद्धा मी सांगते तुम्हाला, ज्यांना काहीच जमणार नाही त्यांनी फक्त नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचा तुम्ही नामजप करायचा आहे. बघा, आता ज्यांना वेळ नाहीये ना गुरुचरित्र वाचायचं, आता गुरुचरित्र आहे ना त्याचे नियम खूप आहेत. तर बघा, ज्यांना जमत नाही ना गुरुचरित्र वाचायला, तर त्यांनी काय करायचं आहे, दर गुरुवारी ज्यावेळेस तुम्ही नित्यसेवा करता ना त्यावेळेस तुम्हाला आहे ना, बघा हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. आता फ्रंट कॅमेरेमुळे तुम्हाला असं दिसत आहे, तर हा गुरुचरित्र आहे, हा दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल. वस्तू सगळ्या भेटतात पूजेच्या, तिथं तुम्हाला भेटून जाईल. पण तुम्ही हाच आणा, दिंडोरी प्रणित सेवा केंद्राचाच आणा, तुम्ही दुसरा आणू नका कोणताच. कारण दुसऱ्या ते ना बघा, जे आपल्याला वाचायचं नाहीयेत ना ते सुद्धा मंत्रस्तोत्र दिलेले आहेत. हा ग्रंथ तर हा आपण आहे ना, हा आपण वाचू शकतो, पठण करू शकतो, कारण हा आपण वाचू शकतो. लेडीज म्हणजे बऱ्याच लोकांचा असा समज आहे की लेडीजनी वाचायचा नाही, लेडीजनी वाचायचं नाही गुरुचरित्र, असा समज आहे. तर बघा, जे दिंडोरी प्रणीचं सेवा, बरं दिंडोरी प्रणीचं जे आहे ना ग्रंथ, तो आपण वाचू शकतो असं असतं. तर याच्यामधलं काय करायचं तुम्हाला, गुरुचरित्रामधला दर गुरुवारी तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र असेल ना तर तिथे तुम्हाला भेटून जाईल आपला गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय. म्हणजे दोन असणार ते, तुम्हाला दोन आणायचे आहेत, म्हणजे एकाच देशात दोन नसतात, एक 14वा आणि एक 18वा, ते दोन अध्याय तुम्हाला आणायचे आहेत, त्याची छोटीशी पोथी. तर माझ्याकडं आता मी गुरुवारी आणणार आहे, मी मागच्या वेळेस बघितली होती पण तिथं नव्हती अवेलेबल, तर मग आता मी आणणार आहे. जर आणली तर तुम्हाला नक्की माझ्या या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी ती पोथी, तर तुम्हाला समजेल मग. तर बघा, मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला दररोज जमत नाही ना, कारण गुरुचरित्र वाचणं सुद्धा भाग्यात असतं, गुरुचरित्र वाचणं सुद्धा भाग्यात असतं. ज्यांचं भाग्य आहे, ज्यांचं नशीब आहे त्यांनाच गुरुचरित्र पारायण करता येतं, वाचता येतं. तर बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुद्धा करू शकता. 14वा आणि 18 या अध्यायाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. तर त्याच्यात ब्रह्मचार्य गरज नाही पाळायची, कारण आपल्या नियम अटी भरपूर आहेत गुरुचरित्रामध्ये. तसं हे जे दोन अध्याय आपण वाचणार आहे, 14वा आणि 18वा, त्याच्यात काही नियम अटी नाहीये, तर तुम्ही सेवा करू शकता. आणि काय होतं माहिती का, हे वाचल्याने तुमच्या जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, बघा नवरा बायकोंमधले वाद आहेत, भांडणं आहेत, दररोजची घरातली भांडणं आहेत, कटकटी आहेत, मुलं तुमचे ऐकत नाहीत, नवरा तुमचा ऐकत नाही, तुमचं घरातलं कोणीच ऐकत नाही, तर त्याच्यावर ही सगळी प्रभावी सेवा आहे. बघा ज्या दिवसापासून तुम्ही हे 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात कराल त्यावेळेस तुमच्यात आणि तुमच्या घरातल्यांमध्ये भरपूर असा बदल झालेला असेल, कारण त्यावेळेस वाईट तुमच्या घरात काहीच येणार नाही. ज्यावेळेस तुम्ही हे चालू कराल ना वाचायला दोन अध्याय, त्या दिवसापासून आहे ना, म्हणजे मी नाही म्हणणार लगेच तुम्हाला हे होईल, थोडं थोडं हळूहळू तुम्ही स्वतः अनुभवाल की थोडा थोडा आता फरक पडत चाललेला आहे. कारण एवढा पवित्र ग्रंथ आहे ना हा, तर आपण त्याला ना हात नाही लावू शकत सारखा सारखा, बरोबर. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला छोट्याशा असतात ना त्या पोथ्या 14वा आणि 18 अध्यायाची, तर ती तुम्हाला आणायची आहे, तर तुम्हाला ती भेटून जाईल केंद्रामध्ये. तर तुम्हाला आता समजलं असेल मला काय म्हणायचंय. आणि बघा याच्यात आहे ना, ज्यावेळेस तुम्ही हे वाचाल त्यावेळेस तुम्हाला मांसाहार, मद्यपान वर्ज्य करायचं आहे, अजिबात खायचं नाहीये. आणि गुरुवारी तर खायचंच नाही अजिबात, कारण गुरुवारी आपल्या स्वामी भक्तांचा दिवस आहे. तर चांगल्या दिवशी तुम्ही असं काहीतरी वाईट करावं तर हे योग्य नाही वाटत नाही का? मग त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे बघा, कधीही मांसाहार तुम्ही आहे ना, आता स्वामी सेवेत आले ना तर तुम्ही तुमचा ऑटोमॅटिक सुटून जाईल. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही कधीही मांसाहार तुम्ही सोमवारी, गुरुवारी, शनिवारी खायचाच नाही, चांगलं नसतं. तुम्हाला एवढंच मी सांगेल. तर बघा याच्यात नियम अटी काहीच नाही, तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुद्धा करू शकताय. दोन अध्याय ना, 14वा आणि 18वा, 14वा आणि 18वा अध्याय आहे ना, तर त्याचं तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुद्धा करू शकता. आणि तुम्ही दर गुरुवारी वाचायचं आहे, आणि जर रोज तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज शक्य बघा, शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही दररोज नित्यसेवेमध्ये वाचायचं आहे तुम्ही. म्हणजे जी काही तुमच्या सगळ्या अडचणी आहेत ना, ज्या वाईट बाधा, करणी बाधा, म्हणजे जी संकट, दुःख जे काही आहे ना, तर ते सगळ्या याचा पूर्ण सर्वनाश होऊन जातो, पूर्ण त्या गोष्टींचा नाश होतो. त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ वाचायचाच असतो. तर गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना, आपण नाही वाचू शकत, त्याच्या अटी भरपूर आहे, त्याचे नियम अटी भरपूर आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, फक्त गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर आपल्याला बघा हा ग्रंथ आहे ना मोठा, आता मी हाच वाचते दर गुरुवारी, 14वा आणि 18वा अध्याय मी वाचत असते, कारण मी ते छोटीशी पोथी आहे त्याची, तर तुम्ही ती आणू शकता. तुम्ही सर्च करा बघा, गुगलवर सर्च करा किंवा तर तुम्हाला ते कधी वाचायचे माहिती का, तुम्हाला फक्त हे सकाळी वाचायचे. आणि ज्यांना जे जॉब करतात, ज्यांना टाइम नाही, वेळ नाही, तर त्यांनी काय करायचे, तुम्ही संध्याकाळी वाचलं तरी चालेल, काय हरकत नाही.
तर आता तुम्हाला समजलं असेल तुम्हाला काय करायचं आहे. तुम्ही बघा आपल्या देवांची सेवा करा, स्वामींची करा, दत्तगुरूंची करा, त्याच्याचबरोबर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा सुद्धा करणं गरजेचं असतं. तुम्हाला आता समजलं असेल. तर बघा 21 दिवसांची सेवा कोणी कोणी चालू केली आहे, 11 दिवसांची सेवा कोणी चालू केली आहे माझ्या स्वामी भक्तांनी, तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. कमेंटद्वारे मला तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करेल. मला जेवढं माहित आहे तेवढं मी नक्कीच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. तर मला तुम्ही प्रश्न विचारत राहा आणि तुमचे अनुभव काय असतील तर मला शेअर करा तुम्ही, कारण अनुभव इतर लोकांना सुद्धा मी सांगत जाईल. कारण बघा जे आपले स्वामी भक्त आहेत ना, ज्यांना विश्वास आहे स्वामींवर, तर त्यांना प्रचंड आनंद होतो आपले स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी, त्यांची खूप आतुरता असते अशी, म्हणजे त्यांना आवडतं अनुभव ऐकायला. म्हणून मी म्हणलं तुम्हाला तुमचे जर कोणते अनुभव असतील तर तुम्ही मला नक्की शेअर करा, म्हणजे मी इतरांना सुद्धा सांगत जाईल मग. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल दररोज मी जे नवीन व्हिडिओ टाकते ना तर ते तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालेल, फक्त ओरली तुम्ही इतरांना सुद्धा सांगत राहा. कारण कसं असतं ना बघा, ज्ञान वाढल्याने म्हणजे ज्ञान आपण एखाद्याला दिल्याने आपलं ज्ञान वाढत असतं, म्हणून आपण कधीही ज्ञान आपण इतरांना देत राहावा, एवढंच मला वाटतं. तर बघा माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.